गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. आज आपण श्री दत्त जयंतीनिमित्त श्री सद्गुरुचरित्रमधील अध्याय चौथा त्रिमूर्ती अवतार कथन नाम या अध्यायाचे श्रवण करूयात. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्ये नमः. अत्री ऋषीची भार्या, नाम तिचे अनुसया, प्रतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तिची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण, जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप केऊ सांगो. पतिसेवा करी बहुत, समस्त सुरवर भयभीत, स्वर्ग ऐश्वर घेईल त्वरित, म्हणून चिंतती मानसी. इंद्रादी सुरवर मिळवणी, त्रयमूर्ती पासी जाऊनी, विनवतासी प्रकाशोनी, आचार अत्री ऋषीचा. इंद्र मनसे से स्वामिया, प्रतिव्रता श्री अनुसया, आचार तिचा अगम्य, काय सांगो विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तीसी, मनोकाय कर्मेसी, अतिथी पूजा महाहर्षी, विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखुनी, सूर्य भीतसे गगनी, उष्ण तिसे लागे म्हणून, मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत, शीतळ असे वर्तत, वायू झाला भयचकित, मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवून देखा, नम्र झाली तिच्या पादुका, शाप देईल म्हणून ऐका, समस्त आम्ही भीतसो. की नेनो घेईल कवन स्थान, कवन देवाचे हिरोन, एखादिया वर देता क्षण, तोही आमुती मारू शके. त्यासी करावा उपायो, तू यासी जगतमाता देवरायो, जाईल आमचा स्वर्ग ठावो, म्हणून तुम्हा सांगू आलो. न करा जरी उपाय यासी, सेवा करो आम्ही तिसी, तिच्याद्वारी अहर्निसी, राहू चित्त धरुनी. ऐसे ऐकून त्रिमूर्ती महाक्रोधे कापती, चला जाऊ कैसी सती, पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करून तिसी, ठेवून नेऊ भूमीसी, अथवा वैवस्वयासी पाठवून म्हणून निघाले. वास पहावया सतीचे, त्रिमूर्ती वेशधरती भिक्षुकाचे, आश्रम आले अत्रीचे, अभ्यागत होऊनी, ऋषी करावया गेला अनुष्ठान.
मागे आले त्रिमूर्ती आपण अनुसयेशी आश्वासून, अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे करून बहुत पिडोन आलो आम्ही ब्राह्मण, त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत, ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐको आम्ही, ठाकून आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतके ऐकून अनुसया नमन केले अतिविनया, बैसकार करोनिया शालन करेले चरण त्यांचे. अर्ध्यपाद देऊन त्यासी गंधाक्षता पुष्पेसी सवित म्हणते हरसी आरोगन सारीजे. अतिथी म्हणती तये वेळी करून आलो आपण अंघोळी, ऋषी येतील बहुत वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वास पाहून अतिथी ते काय केले पतिव्रते, ठाई घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बसवून पाटावरी घृतेसी पात्राभिघार, घेऊन आली अनुसया नारी शाकपाक केला तयावेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथो आली दुरी, देखून तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी अनिक वसे. नग्न होऊन आम्हासी अन्न वाढावे परियेसी, अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकूनी अतिथीचे वचन अनुसया करी चिंतन, आले विप्र पहावया मन पुरुष कारणिक होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी, अतिथी विमुख तपोहानी पती निरूप केव्हा उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ, पतीसे असे जरी तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारून मानसी तथास्तु म्हणे तयासी, भोजन करा स्वस्थ चित्तेसी वाडीन नग्न म्हणतसे. पाकस्थाना जाऊ आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्रे फेडून झाली नग्न मने अतिथी बाळे माझी. नग्न होनी सती देखा घेऊन आली अन्नोदका, तव तेची झाली बाळका ठाया फोडी लोळती. बाळके देखून अनुसया भयचकित होऊनिया, पुनरपी वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकापासी. रोदन करिताशी तिन्ही बाळे अनुसया राहावी वेळोवेळे, क्षुधार्त झाली केवळे म्हणून कडे घेतले. कडे घेऊनी बाळकासी स्तनपान देतसे हर्षी, एक सोडून एकाशी निवारण करी क्षुधेचे. पाहे पा नवल काय घडले, त्रिमूर्तीचे बाळक झाले. स्तनपान मात्रे क्षुधा गेले, तपफळ ऐसे पतिव्रतेचे.
ज्याचे उदरी 14 भुवन, सप्त समुद्र वडवाग्न, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी रचने अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भालाक्ष कर्पूर गौर पंचवक्र काळाग्नी रुद्र, स्तनपान करी अनुसया सुंदर, तपस्वी हो अत्री ऐसा. अनुसया ऐसी रत्रीची रमणी, न होती मागे ऐकली कवनी, त्रैमूर्तीची झाली जननी, ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊन बाळकासी खेळवितसे तिघासी, घालूनी बाळका पाळदेसी पाळनेसी परेदे गाई ते वेळी. परेद गाय नाना परी उपनिषदार्थ अतिकुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी संभोगितसे त्रिमूर्तीसी. इतुकी होता ते वेळी मध्यान्हकाळी अतिथी वेळी, अत्री ऋषी मन निर्मळी आले आपले आश्रमा. घरात आले अवलोकित तव देखिली अनुसया गात, कैसी बाळे ऐसे म्हणत पुसतसे ते वेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने पहा मंत, त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू पिनायका, आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले ते वेळी. बाळे राहिली पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी, साधू साधू अत्री ऋषी अनुसया पतिव्रता. तुष्टिलो तुझे भक्तीसी वर माग जे इच्छेसी, अत्री मनसे सतीसी जे वांछिसी ते माग आता. अनुसया म्हणे अत्रेसी प्राणेश्वरी तोची होची, देव पातले तुमचे भक्तीसी, पुत्र मागा तुम्ही आता. पिगे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रापरी, हेची मागणी निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकून वर दिदला मूर्ती तिन्ही, राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनुसया पोशी बाळका परी, नाम ठेविले प्रतिकारी त्रिवर्गाची परियसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा, ईश्वरा ते दुर्वास नाम ठेवले तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे न राहून माता भिमुखा, निरूप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थे आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते, चंद्रमंडळी वास अमुते नित्य दर्शन तुम्हाचरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरून चित्ती, त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रिमूर्ती तेची जाण जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरून तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती श्री दत्तात्रेय त्रिमूर्ती ऐको होऊनी दत्तात्रय राहिला आपण. दुर्वासचंद्र निरोप घेऊन गेले स्थान आपापुले. अनुसयाच्या घरी देखा त्रिमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रय ऐका मूळपीठ सद्गुरूचे. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय shri gurudev datt. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द ने अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधीन ध्याना. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाई अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी कळेल ही मात. पराई परतली तेथे कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय गुरुदत्ता. आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होणी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. ओम shri gurudev datt Shripad वल्लभाय नमो नमः.